माझं नाव रामकृष्ण ज्ञानदेव वरुडे, मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. Mobile number 9130804621.
आपण किती वर्षापासून या द्राक्ष शेतीमध्ये आहे?
जवळजवळ आमचं तुमची कन्सल्टन्सी आहे ती आमची 2007 साली चालू झाली आणि त्याच्या आधी जवळजवळ मला वाटतं 5-7 वर्ष आम्ही द्राक्षबाग करत होतो. तर ते द्राक्षबाग करत होतो आणि 5-7 वर्षात केल्यानंतर त्यावेळेस आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो की आता बाग आपल्याला काही जमत नाही, काढायला पाहिजे, बागेचं काय म्हणजे काय कोष्टक जुळत नाही. मग आम्ही अशा संशोधनात काढण्याचे होतो, पण तेवढ्यात त्या चिंचणी वगैरेला आम्ही असंच बागा बघायला गेलो तर तिथं आम्हाला एक्सपोर्टच्या चांगल्या बागा दिसल्या. तर त्या चिंचणीच्या बागा बघितल्यानंतर आम्ही विचारलं की तेव्हा कोण करतं तुम्हाला, कोण शिकवतं? तर ते मग त्यांनी आम्हाला दादांचं नाव सांगितलं, मेत्रे दादांचं नाव सांगितलं. मग आम्ही काय केलं, मग ते मेत्रे दादांचं नाव सांगितल्यानंतर आम्ही तिकडं गेलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा तुम्ही यांच्या बागा चांगल्या असं आणताय, तसं आम्हाला बी तुमची कन्सल्टन्सी पाहिजे. तर ती पहिल्यांदा नाही होय नाही होयच म्हणत होती, पण तरीसुद्धा आले दादा आणि बाग बघितल्यावर ना, बाग आमच्या बघितल्यावर ना ती खतं वगैरे ती आपलं सगळी ह्याचीच खतं, सल्फेट पंप किंवा युरिया, आपलं DAP असली घालून आमची खोडं वगैरे वीक झालेली होती. तर त्यावेळेस दादा काय म्हणले की तुमची खोडं वीक आहे ती, नाहीतर तुम्ही लगेच पुढच्या वर्षी म्हणला तर ती काय जमणार नाही, नाहीतर तुम्ही म्हणणार कसं काय आलं नाही. तर मग काय करू का तुमची कन्सल्टन्सी? काय म्हणलं दादा करा, एक वर्ष काय होईल ते होईल, नुकसान होईल नाहीतर <clears throat> काय फायदा होईल ते बघा येईल परत. पण दादांची कन्सल्टन्सी आम्ही 2007 साली आम्ही बागा काढण्याच्या विचारात होतो. म्हणजे काय आपल्याला जमत नाही, कधी काय व्हायचं, कधी माल एकदम फुल फुगायचा, मोठा व्हायचा, पण त्याला शुगर यायची नाही. कधी कधी शुगर यायची, सगळं व्हायचं, पण ती MM साईज व्हायची नाही. आणि कधी कधी सगळं जमलं तर ती डाग यायचं. म्हणजे काय काय तरी अशा चुका होत होत्या आणि त्याच्यामुळे ती बागच आम्ही म्हणलं आपल्याला काय आपलं काम नाही, सोडून टाकूया. आणि 2007 सालापासून आम्ही दादांची कन्सल्टन्सी चालू केली आणि पहिल्या वर्षी आम्हाला दिसलं व्यवस्थित आणि दुसऱ्या वर्षीपासून असं त्याचं त्यांनी ही घेतलं, ग्रीप घेतली की चांगलं उत्पादन मिळू लागलं आम्हाला. आणि मग उत्पादन मिळायला लागलं, मग आम्ही हळूहळू आमच्या वेळेस 2, 3, 4 एकर अशी बाग होती, तशी अशी वाढवत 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 जवळ 28-30 एकर आमची द्राक्ष बाग झाली आहे आता बघा. आणि ही सगळं म्हणजे दादांच्या कन्सल्टन्सीमुळं आम्ही अशी इतक्या पुढंपर्यंत जाऊ शकलो. आणि आता सगळं दादांच्या कन्सल्टन्सी कसं काम करतोय आम्ही, सगळे 4-5 वेळा ते डेट तपासायचं आहे, ते फ्लावरिंग म्हणजे सगळं 80, 100, 110 दिवसापर्यंत तपासतो आणि मातीचं परीक्षण करून त्या हिशोबानं दादांची जी खतं <clears throat> औषधं दादांचं लिहून दिलेलं ती स्प्रे बी सगळं आम्ही ती सप्लिमेंट वगैरे सगळं आहे ती स्प्रे मारून ती सगळं ही करतो. कुठलंही स्प्रे एकही चुकवत नाही आम्ही, त्याच्यामुळे ती आम्हाला क्वालिटी आणि ती सगळं मिळते.
आता याच्यामध्ये तुम्ही साधारणपणे 3-4 एकरवरून किती एकरापर्यंत पोहोचला आता?
30-35, 30 एकरापर्यंत पोहोचलो.
30 एकरापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहे.
हो हो हो.
तुमचं सगळं काम एक्सपोर्टचं आहे का लोकलचं आहे?
आमचं सगळं पूर्ण 100% एक्सपोर्टचं काम, युरोपचं काम.
युरोपचं काम आहे.
हो.
याच्यामध्ये पूर्वी कशा पद्धतीची कन्सल्टन्सी चालत होती? प्लॉट व्हिजिट होत होते का पूर्वी?
हो, पहिल्या दादांच्या प्लॉट व्हिजिट होत होत्या. त्यावेळेस दादा यायचे आणि लिहून द्यायचे सगळं. आणि कोरोनाच्या काळानंतर त्यांनी तिथं आपलं ह्याच्या व्हिजिट घेतली आपल्या
ऑफलाईन मीटिंग चालू झाल्या, त्यानंतर ऑनलाईन चालू.
ऑफलाईन व्हिजिट. म्हणजे आम्ही हां तासगावला आम्ही आठवड्यातनं एक दिवस जायचो आणि ते व्हिजिट करायचं, त्यावेळी पण चांगलं त्यांचं हे होत होतं. आणि आता त्यांच्या ऑनलाईन यूट्यूबवर त्या ह्या व्हिजिट होत्या, त्याचा बी आम्हाला चांगला फायदा होतो.
बरं. आता हे सगळं जे शिकत तुम्ही गेला एवढे वर्ष, जवळजवळ तुम्ही 14-15 वर्ष त्यांच्याबरोबर आहे OASIS AGRO consultancy बरोबर, तर याच्यातून तुम्हाला जे नॉलेज मिळाले त्या नॉलेजच्या आधारे तुम्ही भविष्यामध्ये पण चांगली शेती करू शकताय.
हो, बरोबर आहे. हो,
आता तुमच्याकडे ज्या व्हरायटी आहेत त्या कोणत्या व्हरायटी आहेत?
आमच्याकडं बघा क्रिम्सन पण आहे आणि क्रिम्सन एक आहे आणि टू क्लोन आणि हां टू क्लोन आणि क्रिम्सन या दोनच व्हरायटी आहेत.
हां, थॉम्सन, काशी गणेश,
थॉम्सन नाही, तास गणेश थॉम्सन नाही, ते आम्ही होते थॉम्सन, पण ते काढले, कमी करत आणले.
त्या परत कमी करत आहे.
आणि क्लोनला आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला. क्लोन फुगवण घड यायला काय अडचण नाही.
तुम्ही लांब मण्यांच्या व्हरायटीमध्ये कधी प्रयत्न केले का?
नाही केले प्रयत्न, नाही नाही.
कधीच नाहीत काय? तर तुमच्या एरियामध्ये हा जो सातारचा जो एरिया आहे, खटाव किंवा निमसोडचा भाग, कलेढोण वगैरे, त्या एरियामध्ये मागच्या 7-8 वर्षामध्ये लांब मान्यांच्या व्हरायटीचं मोठ्या स्वरूपात प्लांटेशन झालं, तर त्याची काय परिस्थिती आहे आता?
बरोबर. नाही नाही नाही, त्याची परिस्थिती अशी झाली की लांब मान्याने ज्यांनी ज्यांनी व्हरायटी केल्या ती पहिली 1-2 वर्ष त्यांचं चाललं व्यवस्थित, पण आता त्याला काय झालं आहे, ती मार्केटच नाही त्याला.
एक्सपोर्टचं ह्या वर्षी तरी असं झालं आहे की चायना, परत ते सिंगापूर या देशात बाहेरचं माल पण यायला लागले, त्यामुळे इकडून ऑर्डर नको म्हणते ते. आणि इंडियाचा माल काय झालं आहे असं की खायची क्वालिटी बिघडली आहे इथली इंडियातली.
हं, हं.
एवढा गोड माल लागत नाही, सगळं कलर वगैरे सगळं दिसतंय पण त्याला शुगर नाही, उगाच ते काकडी खाल्ल्यासारखा असा माल असं होतं.
हं. तुम्ही या गोल मण्यांच्या व्हरायटीमध्ये एवढी वर्ष टिकून आहात, तर भविष्यामध्ये सुद्धा या गोल मण्यांच्या व्हरायटी कराल का लांब मण्यांच्या व्हरायटीत वळाल?
हां, आम्ही भविष्यात सुद्धा गोल मण्यांच्याच व्हरायटी करणार. आणि असं एक दोन वर्षात नवीन नवीन जर व्हरायटी आल्या पण युरोप मार्केटच्या गोलच्याच, तर त्याचं प्लांटेशन करणार.
हं. हां, हां. आता हे सगळं तुम्ही काम करत राहिलाय एवढी वर्ष, 16-17 वर्ष तुम्ही काम करताय, तर याच्यातून जी माहिती तुम्हाला मिळालेली आहे या माहितीच्या आधारावर तुम्ही ही शेती करताय.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
तर याच्यामध्ये मार्केटिंगचं वगैरे काय तुम्ही पुढं प्लॅन केले का?
हो,
एवढ्या मोठ्या स्वरूपात तुमचा एरिया आहे, 30 एकर जवळजवळ तुमचं प्लांटेशन एरिया आहे, तर मार्केटिंगच्या बाबतीत तुम्ही काय केलं?
हो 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 हो. आम्ही काय केलं दादा मार्केटिंगच्या बाबतीत की आमची ज्यावेळेस दादांची कन्सल्टन्सी चालू झाली 10-15 वर्षा म्हणजे 15 वर्षापूर्वी, तर त्यावेळेस आम्ही मुलांना काय केलं, ॲग्रीला घातलं, ॲग्री कॉलेजला घातलं बारामतीत.
हं.
मग ते ॲग्री कॉलेजला आम्ही, आमचं बी असं ध्येय होतं त्यावेळेस स्टोरेज आम्ही बांधलं होतं आणि ॲग्री कॉलेजला घातलं आणि म्हणलं आपण पुढं आता आपलं शेतीचाच धंदा आहे म्हणलं ॲग्री करून त्यांना एक्सपोर्ट करायची, बाहेर माल पाठवायची, हे ज्ञान द्यायचं. त्यासाठी आम्ही काय केलं, ॲग्रीला घातलं आणि तिथनं 2 वर्ष नेदरलँडला ॲग्री इथं झाल्यानंतर 2 वर्ष नेदरलँडला ते त्यांचा एक 2 वर्षाचा कोर्स होता, तिकडं पाठवलं मुलांना. आणि 2 वर्ष पाठवल्यानंतर 2 वर्ष तिनं तिथं कॉलेज केलं, तिथं पास आऊट झालं आणि नंतर 2 वर्ष जॉब केला तिथं. ह्या आपल्या एक्सपोर्ट कंपन्या आहेत ना तिथं नेदरलँडमध्ये, तर त्या कंपन्या तिथं आहेत, त्या कंपनीत 2 वर्ष जॉब केला. मग त्यामुळे त्याला सगळी माहिती झाली. मग ती माहिती झाल्यानंतर ज्या जॉब कंपनीत करत होता ती ह्याचं काम तिथलं चांगलं व्यवस्थित तिथलं बघून ती हिथं आली त्याच्याबरोबर. त्यांनी तिथल्या सगळ्या बागा बघितल्या आपल्या आणि आम्ही त्यांनाच डायरेक्ट एक्सपोर्ट चालू केलं. आणि मग त्यांना 1-2 वर्ष आम्ही त्यांना केलं आणि आता नवीन नवीन पार्ट्या मिळाल्या, युरोपचं पण काम चालू झालं, UKचं पण चालू झालं.
हं, हं.
अशा
मग आता एक्सपोर्टचं तुमचं काम कोण बघतंय?
एक्सपोर्टचं काम आमचं शुभम आणि चेतन असे दोघं बघतात काम.
पुतणे आणि तुमचा चिरंजीव दोघं जण बघतायत.
चिरंजीव. हो हो हो, बघते.
तुमची जॉईंट फॅमिली आहे?
जॉईंट फॅमिली. हो हो.
ओके ओके. आणि शेती सगळी कोण बघतंय?
शेती मी बघतो, एकटे एकटे बघतो सगळं.
तुम्ही एकटेच बघताय? बर बर बर. आता या शेतीतून जे काही तुम्ही सक्सेस मिळवत गेलाय, यश मिळवत गेलाय, तर तुमच्या ह्या भागामध्ये किंवा सांगली झोनमध्ये पण आपण बघतो, इवन द्राक्षपट्टा जो आहे सगळा महाराष्ट्रातला, याच्यामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये आता बागा नकोत अशी एक मानसिकता लोकांची झालेली आहे.
हो. हां, बरोबर आहे. हो हो.
तर याच्या पाठीमागची काय कारणं असतील? हे सगळे जे लोकल मार्केट डिस्टर्ब झालं, युरोप मार्केट डिस्टर्ब झालं, याच्या पाठीमाग काय कारणं असतील असं वाटतंय?
हेच बरं का, याच्या पाठीमागं कारणं असे आहेत की लांब मान्याच्या व्हरायटीत तरी माणसं काय झालं, PGRवर त्यांनी जास्त भर दिला आणि PGR जास्त झाल्यामुळं काय झालं, ती क्वालिटी लांब व्हायचं, कलर यायचं, पण ती खाण्यालायक द्राक्ष राहिली नाही, चव राहिली नाही.
चव त्याची राहिली नाही.
त्यामुळं इंडियातली बी माणसं खायची कमी झाली आणि बाहेरच्या बी ऑर्डर कमी झाल्या त्याच्यामुळं. आणि ह्या युरोपच्या बाबतीत काय झालं की आम्ही दादांची कन्सल्टन्सी असल्यामुळं PGR मापात परत त्यांनी जी खतं औषधं आहेत ते म्हणजे दादा सांगतील त्या शेड्यूलप्रमाणे, परत त्यांची डेट तपासल्यावर त्यांचं सप्लिमेंटचं स्प्रे किंवा बाकीचं काय असेल मायक्रोन्यूट्रन स्प्रे, ही अशी औषध देऊन ती माल फुगवण पण होती चांगली आणि शुगर बी येते आणि टेस्ट बी राहते चांगली. त्यामुळं काय झालं, मागं आम्हाला ऑर्डर पहिल्या पहिल्यांदा होत्या कमी असायच्या, पण ती आता ही टेस्ट ही बघितल्यावर ऑर्डर भरपूर मिळायला लागल्या पूर्ण. मग ती ऑर्डर त्या आपली टेस्ट माल चांगलं जायला लागलं, त्यांना कळायला लागलं, त्यामुळे ऑर्डर ती जास्त यायला लागली. ह्या वर्षी आम्ही दरवर्षी म्हणजे पहिल्यांदा आम्ही केलं 30 कंटेनर, परत केलं 40-45 कंटेनर. ह्या वर्षी आमचं पोरांचं नियोजन आहे 101 कंटेनर एक्सपोर्ट करायचं नियोजन आहे बघ.
हं, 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 हं. पण आपल्याकडे एक पूर्वी फार्मर एक्सपोर्टर हा एक कन्सेप्ट आलेला होता आणि गव्हर्नमेंटनं पण बऱ्यापैकी त्या कन्सेप्टला उचलून धरलेलं होतं की शेतकऱ्यांनीच एक्सपोर्ट करायचं. परंतु ॲक्च्युली बघितलं तर नाशिक वगैरे झोनमध्ये हा कन्सेप्ट तितकासा फायदेशीर ठरला नाही किंवा त्यामध्ये लोक टिकून राहिले नाहीत. याच्या पाठीमागं कारण काय असेल की ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी एक्सपोर्टमध्ये पाय ठेवला ती लोक ह्याच्यातनं परत
नाही नाही, काय झालं, एक्सपोर्टर पहिल्यांदा इथून द्राक्ष एक्सपोर्ट करत होती आणि स्वतः एक्सपोर्ट म्हटल्यावर ती क्वालिटी बी मेंटेन करत नव्हती. एक पहिलं क्वालिटी जात नव्हती व्यवस्थित. आणि इथलं एजंट आहेत ना, इथलं एजंट ह्यांना काय तिकडची काय माहिती नसते. आपले सगळे ते एक्सपोर्ट पैसे आहेत सगळं आहे म्हणल्यावर त्यांनी कोल्ड स्टोरेज बांधले, स्वतः एक्सपोर्ट, पण त्यांनी मुलांना किंवा असं शिकवून त्यांना ज्ञान देऊन तिकडचं काय माहिती, तिकडं काय चाललंय, आपला माल गेलाय का व्यवस्थित, तिथं गेल्यानंतर ती क्वालिटी राहिल्या का, हे काहीच बघितलं नाही त्यांनी. आणि इथनं माल पाठवत राहिली आणि काय नुकसान झालं का फायदा झाला हे इथून काय कळतच नव्हतं त्यांना. आणि व्यापारी म्हणजे असं आहे, आपला मुंबईतला व्यापारी म्हटलं तरी तसंच आणि तो युरोपमधला असला तरी तसंच, फसवणं ही काम, मानसिकता तशीच बघा त्यांची.
मानसिकता तशीच. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की द्राक्षाचं उत्पादन करताना सुद्धा आणि विक्री करताना सुद्धा हे सगळं अभ्यास करून आपण केलं पाहिजे.
हो, अभ्यास करून केलं पाहिजे,
पूर्ण शास्त्राचा आधार घेऊन, विज्ञानाचा आधार घेऊन आपण केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
केलं पाहिजे. हो हो हो
मग ही सगळी माहिती तुम्हाला OASIS AGRO कन्सल्टन्सीकडून वेळोवेळी मिळत राहिली, त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये सक्सेस आहात.
हो हो, मिळत राहील, सक्सेस आहेत. हो.
हं, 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 हं. आता तुमच्या एरियामध्ये जी काही किंवा आपल्या सर्वच द्राक्ष पट्ट्यामध्ये जी काही मानसिकता झालेली आहे लोकांची की द्राक्ष बागा नकोत, इतर पिकांच्याकडे वळत आहेत लोक, तर तुम्ही अशा शेतकऱ्यांना या द्राक्ष शेतीमध्ये टिकून राहण्यासाठी काय सल्ला द्याल?
या द्राक्ष बागेत टिकून येण्यासाठी यांना एवढंच सल्ला देईन की पहिल्यापासून त्यांनी माती चेक करावी. माती चेक केल्यानंतर ती डेट बीट चेक करून जी आपल्याला काय कमी जास्ती लागते सप्लिमेंट म्हणा काय असं म्हणजे, आणि त्या ह्यानं अनुषंगानं जर केली सगळी आणि करत राहिलं सगळं 100% केलं तर काही अडचण येत नाही. हाय माल सगळं म्हणजे व्यवस्थित एक्सपोर्ट होतोय, क्वालिटीत काय फरक पडत नाही. आता मी सगळं दादांचं 100% शेड्यूल फॉलो करतो. मग आता जे कमी जास्ती करते ती कोण थोडं करते ती, मग आता त्यांची क्वालिटी होत नाही, मग ती शेवटी मग माल जात नाही. मग त्यामुळे ती काय होतंय ते की माणसांचं होतंय की एक्सपोर्ट करायची ही संपले, त्यांची उमेद संपले, संपलेले.
उमेद संपलेली.
आणि मी 4-5 वर्षात एक्सपोर्ट करतोय, मला कधीच असं झालं नाही की माझा एखादा प्लॉट की बाबा युरोप एक्सपोर्टला गेला नाही. असं कधी कधी झालं की पाऊस पडला मग ते नासलं, जास्त पाऊस झाल्यावर ते, पण आपल्या हातानं कधी गेलेलं नाही प्लॉट. त्याच्यामुळं जर ती बागा व्यवस्थित करायच्या असल्या तर इथून पुढं कन्सल्टन्सी केली पाहिजे आणि त्याच्या OASIS तर्फे आम्ही जी सगळं हे करतोय, शेड्यूल फॉलोअप करून जी कामं करतोय ती सगळी केली पाहिजे ती, तरच ह्याच्यात सक्सेस होऊ शकेल.
हां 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 ओके, धन्यवाद.
Thank you.